पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने चणकापूर तसेच पंचायत समिती कळवण या ठिकाणी वृक्ष लागवड करून हरित शपथ घेण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी वंदना सोनवणे, सरपंच ज्ञानदेव पवार, विस्तार अधिकारी S T Mahale, Y S Sonawane, कृषी विस्तार अधिकारी आर व्ही कुवर आणि ग्रामसेवक आर यू महाजन आदींसह ग्रामस्थ यांच्या हस्ते वृक्षारोपण आणि हरित शपथ घेऊन स्वच्छ हरित ग्रामसप्ताहाला सुरुवात करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Nashik यांच्या सूचनेनुसार पंचायत समिती कळवणतर्फे दिनांक पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने सर्व ग्रामपंचायत अंतर्गत पाच जून ते बारा जून पर्यंत स्वच्छ हरित ग्रामसप्ताह साजरा होत असून पाच जून रोजी वृक्षदिंडी काढून वृक्ष लागवड करणे, सहा जून रोजी जैवविविधता मृदा संधारण बाबत जनजागृती करणे, सात जून रोजी नाले गटारी स्वच्छता आणि गावात धुरळणी फिरवणे, आठ जून रोजी शाळा आणि अंगणवाडी स्वच्छता, नऊ जून रोजी पाण्याच्या टाक्या जलकुंभ स्वच्छता, दहा जून रोजी गांडूळ खत नाडेफ कामे सुरू करणे, अकरा जून रोजी नवीन शोषखड्डे आणि खत खड्ड्यांची जागा निश्चित करणे, बारा जून रोजी लोकसहभागातून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे आदी उपक्रम साजरे होणार आहेत. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी शरद सूर्यवंशी, सचिन मुठे, सुनील पवार, पिंटू मानवर, शिलास महाकाळे, संजय पवार आदी प्रयत्नशील होते. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.